सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत पंधरा दिवसात दोन गुन्हे घडले रात्रीच्या वेळी आय टी इंजिनियरला अडवून लुटणे आणि एका ज्वेलर्सच्या दुकानात दरोड्याचा देखील प्रयत्न झाला यापूर्वी वसंत विहार परिसरात अशीच घटना घडली होती या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच वेळी तीन ठिकाणी अचानक नाकाबंदी लावण्याचा निर्णय सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी झाला यावेळी वाहतूक पोलिसही असणार आहेत सोलापूर शहरातील गुन्ह्यांच्या अनुषंगाने विशेषत विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती सोलापूर शहरात सलगर बस्ती एमआयडीसी सदर बाजार फौजा चावडी एम जेल रोड जोडभावी असे सात पोलीस ठाणे आहेत सध्या दररोज रात्रीच्या वेळेस एकाच ठिकाणी नाकाबंदीची कार्यवाही होते वाहतूक पोलिस आणि स्थानिक पोलिसांची नाकाबंदी वेगळी होती पण आता दररोज प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीत प्रमुख तीन ठिकाणी नाकाबंदी लावावी असा निर्णय झाला तसेच या नाकाबंदीवेळी वाहतूक पोलीस देखील त्या ठिकाणी असतील असे ठरले दिवाळीच्या काळात असाच प्रयोग पोलीस आयुक्तांनी केला होता त्यामुळे सणात चोरी दरोड्यासारख्या घटना घडल्या नाहीत त्या पद्धतीने आता दररोज तीन ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार ना आहे या पार्श्वभूमीवर रात्रीच्या वेळी कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका